राज्यातील सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट झाले आणि बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कापसाला किती दर भेटला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळ शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊया आजचे कापसाचे बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती, 100 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7175 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7337 रुपये. यानंतर बाजार समिती सावनेर, 5100 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7100 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7125 रुपये. पुढची बाजार समिती किनवट, 46 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6960 रुपये. यानंतर बाजार समिती राळेगाव, 6200 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6900 रुपये, कमाल दर भेटला 7235 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7180 रुपये. यानंतर बाजार समिती भद्रावती, 543 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6925 रुपये. पुढची बाजार समिती पारशिवनी, 2050 क्विंटलची आवक झाली. किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7150 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7100 रुपये. यानंतर बाजार समिती अकोला, 1635 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7421 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7421 रुपये. यानंतर शेवटची बाजार समिती अकोला बोरगाव मंजू, 985 क्विंटलची आवक असून किमान दर भेटला 7421 रुपये, कमाल दर भेटला 7513 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7502 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कापसाचे बाजारभाव लाईव्ह अपडेट. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, जवळ शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.